नमस्कार, माझं नाव मोहन प्रबळे आणि आता आम्ही आहेत बावडीमध्ये आणि आता आपल्यासोबत आहेत महेश कदम सर. ॲक्च्युली सरांना आहे ना भयानक हेल्थचे प्रॉब्लेम होते, म्हणजे Accidity वगैरे होते. आजचं दिनमान असं असल्यामुळे ना कुठंतरी वेळेत खानपान वगैरे ह्या त्या काही गोष्टी वगैरे नव्हत्या आणि त्याच्यामुळं भयानक पित्ताचा त्रास वगैरे होता. सर बरोबर ना? काय काय त्रास होता बरं सर तुम्हाला?
हो. मला पित्त, एवढं पित्त होतं की मला जेवण वगैरे काय जात नव्हतं आणि जेवण जरी केलं तर माझे डायलिसिन वगैरे काय होत नव्हते आणि असं उलटी आल्यागत व्हायचं किंवा उलटीच व्हायचीच.
बर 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 बर
आता तुमचं प्रॉडक्ट घेतल्यापासून
बर. ह्याच्या अगोदर मेडिसिन वगैरे पण हॉस्पिटलचं वगैरे?
मेडिसिन वगैरे काय नॉर्मली आपलं घ्यायचं ॲसिडिटीची वगैरे, पण त्याने काही इफेक्ट जाणवत नव्हता.
बर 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 बर
तुमचं आता एक 15-20 दिवसापूर्वी प्रॉडक्ट घेतलं आहे, तर तेव्हापासून मला 70% फरक जाणवला आहे.
बर बर बर
म्हणजे जी वस्तुस्थिती आहे ती मी सांगितली.
बर बर बर. तर बघा सरांना हा प्रॉब्लेम होता, तर सरांना आपल्या Sunedgeचे आयुर्वेदाचे काही प्रोडक्ट्स आपण रिकमेंड केले होते. त्याच्यामध्ये हे Acaisona, त्याच्यानंतर Aloevera Juice आणि हा डायजेशन प्रॉपर होण्यासाठी त्रिफळा, हे तीन गोष्टी प्रॉपर घेताय सर तुम्ही, बरोबर?
हो हो.
ह्याला मी सांगितल्या पद्धतीने शेड्यूल फॉलो केला आहे. तर आता तुम्हाला वाटतं की बाबा 70% फिलिंग वगैरे, तर काय वाटतं आज बघा लोकांचे भयानक इश्यू आहेत आज डायजेशनचे ना भयानक इश्यू वगैरे, तर लोकांना काय मेसेज असेल तुमचा?
आहे. नाही, मी लोकांना आता मला जे जे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना मी हे रिझन सांगितलेलं आहे.
हा बघा, हा पण व्हिडिओ आता लोक वगैरे समजा बघतात वगैरे, तर त्यांना काय मेसेज असेल की प्रोडक्ट युनिक आहे, क्वालिटी आहे प्रोडक्टची आहे ना, म्हणजे लोकांनी पण वापरलं पाहिजे.
क्वालिटी आहे, आहे.
ओके.
वापरलंच पाहिजे आणि ज्यांना कोणाला त्रास आहे ते हे वापरलं पाहिजे मेडिसिन खाण्यापेक्षा.
हा आता सर आहेत ना, ॲक्च्युली म्हणजे सर नाही म्हणता येणार, पण त्यांच्या मॅडम आहेत ना, ग्रामपंचायत सदस्य आहेत आज बावडीच्या वगैरे. आज भयानक इश्यू होते आणि हे इश्यू मेडिसिन वगैरे खात होते, पण आज मेडिसिनच्या ऐवजी आज आयुर्वेदाची प्रॉपर्टी यांच्याकडे आलेली आहे. तर समाधानी आहेत तुम्ही?
हो हो, आहे ना.
Okay okay, thank you.